नमस्कार, मी अनिल जगताप. महाराष्ट्रामध्ये सध्या निवडणूक होत आहे. या निवडणुका अतिशय चुरशीच्या होत असून एका विशिष्ट परिस्थितीमध्ये या निवडणुका होत आहेत, त्यामुळे या निवडणुकीला अतिशय महत्व आहे. माझ्या लोहारा उमरगा मतदारसंघात यावर्षी अत्यंत चुरशीची अशी निवडणूक होते आहे. महायुती आणि महायु महाविकास आघाडी यांच्यामध्ये थेट सरळ लढत होत आहे. हा मतदारसंघ जरी राखीव असला तरी खुल्या गुटा खुल्या गटामध्ये जेवढी स्पर्धा नसेल तेवढी स्पर्धा या निवडणुकीमध्ये झालेली आहे. त्याला कारण हे आज तसंच आहे. या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातील तीन लाख पंधरा हजार मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. तीन टर्म आमदार राहिलेले ज्ञानराज चौगुले विरुद्ध महाविकास आघाडीचे प्रवीण स्वामी यांच्यामध्ये या ठिकाणी थेट लढत होत आहे. मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. गेल्या तीन चार वर्षापासून धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या आर्थिक उन्नतीसाठी प्रयत्न करतोय. आपल्या जिल्ह्याची शेती ही बेभरवशाची आहे. या ठिकाणचं हमखास उत्पन्न नाही. जिल्ह्यात मोठे उद्योगधंदे नसल्यामुळं तरुणांच्या हाताला काम नाही. त्यामुळं स्वाभाविकपणानं एकतर पुणे मुंबई येथे स्थलांतरित होऊन आपल्याला त्या ठिकाणी आपला रोजगार करावा लागतो किंवा शेतीवरतीच अवलंबून राहावं लागतं. त्यामुळं शेती बेभरवशाची आहे. त्यामुळं या ठिकाणी पीक विमा आणि दुष्काळाचं अनुदान या बाबीवरतीच अवलंबून राहावं लागतं. गेल्या चार पाच वर्षाच्या कालखंडात हजारो कोटी रुपये मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. तसेच ऐन लोकसभेच्या निवडणुकीत केंद्र शासनानं जे परिपत्रक काढलंय त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्याचं गेल्या वर्षी नऊशे कोटीचं आणि यावर्षी एक हजार कोटी रुपयाचं उत्पादन घटलेलं आहे. त्यांना पीक विमा मिळालेला नाही. खरं म्हणजे केंद्रातल्या शासनानं जर मनात आणलं तर एक दिवसात हे परिपत्रक रद्द होऊ शकतं. कारण आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट असताना देखील एका रात्रीत ती उठून पहाटेचा शपथविधी झाला होता. त्यामुळे हे परिपत्रक रद्द करायला वेळ लागणार नाही. परंतु राज्यातल्या आणि देशातल्या भारतीय जनता पार्टी आणि त्याच्या इतर पक्षाची शेतकऱ्याप्रती नियत साफ नाही. आज हे झालं महाराष्ट्र आणि देश स्तरावरती. माझ्या मतदारसंघामध्ये जर बघितलं तर आपण चौगुले साहेबांना या मतदारसंघातल्या जनतेनं दोन हजार नऊ ला आर्थिक परिस्थिती नसताना देखील सात सात रुपयाची मदत करून निवडणुकीचा खर्च दिला. एवढंच नाही, शिल्लक राहिलेल्या लकमे रकमेतून त्यांना गाडी सुद्धा घेऊन दिली होती. पंधरा वर्ष आमदार राहिल्यानंतर या मतदारसंघाचा जेवढा वेगाने विकास व्हायला पाहिजे होता तेवढा झाला नाही. कारण आपण पाहताय, दोन हजार चौदा चौदा पासून ते सत्तेतले आमदार आहेत, तरी देखील दोन अडीच वर्षाचा संपूर्ण काळ त्यांचा सत्तेचा आहे. एक पाच वर्ष सोडलं तर दहा वर्षाच्या कालखंडात प्रचंड विकास व्हायला पाहिजे होता.
परंतु या ठिकाणी सांगताना अतिशय कमीपणा वाटतो. पंधरा वर्षाच्या कालखंडात विकास होण्याच्या ऐवजी शेवटच्या पंधरा दिवसात त्यांना कामाची उद्घाटन करावी लागली, यावरून त्यांच्या विकासाचा वेग किती आहे हेही आपल्या लक्षात येईल. लोहारा शहराला पाणी पुरवठ्यासारखा महत्वाचा प्रश्न असताना देखील त्यांनी सतत पंधरा वर्ष त्या प्रश्नावरती निवडणुका जिंकल्या आणि शेवटच्या पंधरा दिवसामध्ये त्याचं उद्घाटन केलं. पंधरा वर्ष आमदार राहिलेल्या व्यक्तीला जर पाण्यासारख्या महत्वाच्या प्रश्नावर शेवटची पंधरा दिवस लागत असतील तर मग अठराशे कोटी रुपयाचा खरंच विकास झाला का, हेही आता तपासणं गरजेचं आहे. त्याचबरोबर उमरगा लोहारा तालुक्यामध्ये विविध कंपन्याचे पवनचक्की आणि सौर ऊर्जेचे खूप मोठे प्रकल्प आलेले आहेत. यात कोट्यावधी रुपयाची गुंतवणूक या दोन्ही तालुक्यामध्ये झालेली आहे. इथल्या शेतकऱ्यांची जमीन घेतली जाते, काही एकर जमीन त्यांची खरेदी करून अतिशय अल्प अशी रक्कम दिली जाते. त्याचबरोबर त्या पवनचक्कीला यंत्रसामग्री जाण्यासाठी रस्ते करतात, अवैध मुरुम उत्खनन होतं. या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून जेवढी समजदारीनं ही गोष्ट घ्यायला पाहिजे होती आणि शेतकऱ्यांना फायदा करून द्यायला पाहिजे होता, तेही गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे नाही. आता आमदार साहेब सांगतात की मला जर पुढची पाच वर्ष दिली तर मी मतदारसंघामध्ये पाणंद रस्ते करणार आहे. मग ही संकल्पना गेल्या पंधरा पंधरा वर्षापूर्वी तुम्हाला का मांडता आली नाही? शेतीचा आणि पाणंद रस्त्याचा प्रश्न काय आत्ताच उपलब्ध झालेला नाही. खरं म्हणजे या मतदारसंघामध्ये लोहारा आणि उमरग्याला एम I D C निर्माण करून तरुणांना आणि या ठिकाणच्या कुशल अकुशल मजुरांना काम देणं महत्वाचं असताना देखील ते कुठेही घडलेलं नाही. लोहारा तालुक्यात तर अनेक प्रश्न आहेत. इथं होनाळी उपसा सिंचन योजना आहे, माकणी धरणाचं बॅकवॉटर आहे. या पाण्यातून या तालुक्यातल्या जवळपास तीस हजार हेक्टरला पाणी देऊन हरित क्रांती करता आली असती, परंतु कल्पनांचा त्यांच्याकडे अभाव आहे आणि अंमलबजावणीचा दुष्काळ आहे. त्याचबरोबर लोहारा हा नवीन तालुका आहे, पंचवीस वर्ष झाली मात्र या ठिकाणी अद्यापही तालुकास्तरीय म्हणावी तशी कार्यालये आलेली नाहीत किंवा जी कार्यालये आहेत त्यातली अनेक कार्यालये ही भाड्याच्या इमारतीमध्ये आहेत. त्या कार्यालयासाठी स्वतंत्र अशी इमारत होणं महत्वाचं आहे. सालेगाव येथे चैत्यविहारमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी आहेत. त्या ठिकाणी मुबलक प्रमाणामध्ये निधी देऊन अत्यंत वेगवेगळे विभागामधून लोकांसाठी चांगलं एक केंद्र त्या ठिकाणी निर्माण करणं गरजेचं असताना त्यातही ते अपयशी झालेले आहेत.
त्याच ठिकाणी या लोहारा शहरामध्ये बस स्थानक जीवनरावजी गोरेसाहेब असताना आम्ही बस स्थानक निर्माण केलं, मात्र त्याचं बस आगार होणं महत्वाचं आहे, परंतु त्याही बाबतीकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. शिक्षण आणि आरोग्याच्या बाबतीत तर या तालुक्यातल्या प्रश्नावर न बोललेलंच बरं. त्यामुळं मतदारांना माझी विनंती राहील, येत्या वीस नोव्हेंबरला आपल्याला बदल घडवावा लागेल. महाविकास आघाडीची सत्ता राज्यात येणारच आहे. हाडानं मुख्याध्यापक शिक्षक असलेले प्रवीण स्वामी आहेत, त्यांनी सत्तावीस वर्ष ज्ञानदानाचं पवित्र कार्य केलेलं आहे. कोरोनाच्या कालखंडात देखील त्यांनी मंदिरावरती स्पीकर लावून ज्ञानार्जनाचं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांना राज्यस्तरीय आदर्श पुरस्काराबरोबर शंभर पुरस्कार मिळालेले आहेत. असा एक उमेदवार आपल्याला लाभलेला आहे. त्यांना प्रचंड मतानं निवडून आणणं ही सुद्धा काळाची गरज आहे. त्यामुळं या माध्यमातून या प्रसंगी मी आपल्याला एवढीच विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला मशान चिन्हासमोरील बटन दाबून प्रवीण स्वामी यांना प्रचंड मतानं विजयी करावं. आणि आणखी एक गोष्ट मी या ठिकाणी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. आदरणीय ज्ञानराज चौगुले साहेब त्यांनी जे आता निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्र दाखल केलंय त्यात एकशे वीस कोटीची संपत्ती असल्याचे सांगितलं जाते. पंधरा वर्षापूर्वी सात सात रुपये जमा करून आमदारकी निवडणुकी आमदारकीची निवडणूक लढवण्याचा सुरू झालेला प्रवास आज पंधरा वर्षानंतर एकशे वीस कोटी रुपयाला आलेला आहे. कोणीही व्यवसाय करावं, त्यातून पैसा मिळवावं याबद्दल दुमत नाही, मात्र या मतदारसंघात मूलभूत गरजांची पूर्तता झालेली नसताना देखील आमदार महोदयांचा कसं काय विकास झाला हे देखील या मतदारसंघातल्या नागरिकांना पडलेलं कोडं आहे. आपण पाहिलं असेल, त्यांच्या चिरंजीवाचं लग्न झालं आणि त्या लग्नामध्ये कोट्यावधी रुपयाची झालेली उधळण ही इथल्या नागरिकांना पचनी पडली नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून सुज्ञ मतदार निश्चितपणानं योग्य तो उमेदवार निवडून देतील अशी मला खात्री आहे. नमस्कार.